नमस्कार, मी उत्तम कुमार, ABC news मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो. आज आपण बोलणार आहोत एका गोड आजाराविषयी. गोड फक्त म्हणायला येतो, पण खऱ्या अर्थानं तो जर जेव्हा ज्या व्यक्तींना होतो त्या व्यक्ती अक्षरशः हैराण होऊन जातात, कारण तो नियंत्रित ठेवणं हीच सगळ्यात मोठी कसोटी त्यांच्या पुढे असते, सगळ्यात मोठं आव्हान त्यांच्यासमोर असतं. हो, आपण बोलतोय मधुमेहाविषयी, डायबिटीस विषयी. मधुमेह पूर्वस्थिती आणि डायबिटीसचे टाईप 1, टाईप 2 असे दोन साधारणतः हे काही प्रकार आहेत. तज्ज्ञ मंडळींना ते अधिक विस्तारानं सांगता येतील किंवा अधिक विस्तारानं माहिती असतात. त्यांच्या तपासणी आणि चाचणी पद्धती देखील सारख्या असतात. पण या आजारांविषयी समजापेक्षा गैरसमज अधिक आहेत. डायबिटीस झाल्यावर हे होतं, डायबिटीस झाल्यानंतर हे करावं लागतं, डायबिटीस झाल्यानंतर हे खावं, हे खाऊ नये, अशा असंख्य कल्पना आपण मानवी मनानंच विस्तारानं त्याविषयी गैरसमज निर्माण करून ठेवलेले आहेत. ते गैरसमज काय आहेत? मुळात हा डायबिटीस काय आहे, तो नियंत्रित ठेवण्यासाठी, त्याची पातळी नियंत्रित ठेवण्यासाठी कुठल्या पद्धतीचा आहार घ्यायला हवा, कशा पद्धतीचं व्यायाम करायला हवा, स्वास्थ्य कसं असावं, या आणि अशा सगळ्याच मुद्द्यांवर, तुमच्या सगळ्याच प्रश्नांवर अतिशय सोप्या भाषेत समजावून सांगण्याची हातोटी ज्यांची समजली जाते असे अहिल्यानगर जिल्ह्यातले एक प्रसिद्ध डॉक्टर आहेत, प्रसिद्ध वैद्यकीय तज्ज्ञ आहेत, डॉक्टर सुबोध देशमुख त्यांचं नाव. सुबोध सर, मी या टॉक शो मध्ये आपलं मनापासून स्वागत करतो.
नमस्कार.
डॉक्टर साहेब, आम्हाला सगळ्यात पहिल्यांदा सांगा, मधुमेह म्हणजे काय आणि मधुमेह कशामुळे होतो?
खूप महत्वाचा प्रश्न आहे. सगळ्यात महत्वाचं डायबिटीस म्हणजे रक्तातली साखरेची पातळी ठराविक मर्यादेपेक्षा जास्त जाणं. याच्यामध्ये जर तुमची उपाशी पोटीची साखर जर 126 पेक्षा जास्त आणि जेवणानंतर 2 तासाने जर रक्तातली साखरेची पातळी 200 पेक्षा जर जास्त जात असेल आणि तुमचा ॲव्हरेज शुगर मागच्या 3 महिन्याचा म्हणजे HbA1c ज्याला म्हणतात ते जर 6.3 पेक्षा जर जास्त जात असेल तर अशा व्यक्तीला डायबिटीस झाला असं मानलं जातं. आता मधुमेहाची जर कारणं तुम्ही विचाराल तर याची 2 प्रकारे कारणं सांगता येतील. सगळ्यात पहिलं कारण म्हणजे इन्सुलिनची कमतरता ज्यांच्यामध्ये असते त्यांच्यामध्ये पण डायबिटीस होऊ शकतो. आणि दुसरं कारण म्हणजे इन्सुलिन तर व्यवस्थित सिक्रेट होतं, परंतु अशा लोकांमध्ये इन्सुलिन प्रती अवरोध असतो, इन्सुलिन व्यवस्थित काम करत नाही, या प्रकारचा पण डायबिटीस होतो. असे 2 प्रकारचे डायबिटीस असतात. याला टाईप 1 डायबिटीस ज्याच्यामध्ये इन्सुलिनची निर्मिती खूप कमी होते किंवा होतच नाही, आणि दुसरा जो असतो तर तो म्हणजे ज्याच्यामध्ये इन्सुलिन तयार होतं परंतु ते इन्सुलिन काम करत नाही, इन्सुलिन रेझिस्टन्स असतो.
तर साहेब, मला हे सांगा की हा मधुमेह साधारणपणे रक्तामध्ये साखर सगळ्यांचीच असते, ती वाढणं कमी जास्त होणं यावर ते आजाराचं प्रमाण डिपेंड असतं आणि मग डायबिटीस होतो असं तुम्ही म्हणता, अगदी बरोबर आहे. पण मग मी गोड खायचंच नाही का, किंवा ज्याच्यामध्ये साखर आहे ते पदार्थ किती प्रमाणात खायचे, कुठले पदार्थ खायचे, कुठल्या पदार्थामध्ये साखर असते नसते, याविषयी जरा सांगा.
डेफिनेटली. बऱ्याच जणांचं असं म्हणणं असतं की एकदा का डायबिटीज झाला की आपण गोड खाणं बंद केलं पाहिजे किंवा साखर खाणं बंद केलं पाहिजे, गूळ खाणं बंद केलं पाहिजे. तर त्याच्यामध्ये मुळात गंमत कशी आहे बरं का, की जरी तुम्ही साखर खाणं बंद केलं तरी आपल्या शरीरामध्ये अशी व्यवस्था केलेली असते की आपण काहीही खाल्लं तरी त्याचं रूपांतर आपल्या लिव्हरमध्ये गेल्यानंतर आपलं शरीर ग्लुकोजमध्ये करू शकतं. त्यामुळे तुम्ही साखर खाल्ली काय आणि न खाल्लं काय, आपलं शरीर त्याचं कन्व्हर्शन ग्लुकोजमध्ये करणारच आहे. तुम्ही पोळी खाल्ली, भाकरी खाल्ली, भात खाल्ला, अगदी गुलाबजामुन खाल्ले, पोहे खाल्ले, तर बऱ्यापैकी कन्व्हर्शन आपलं शरीर हे त्याचं साखरेमध्ये म्हणजे ग्लुकोजमध्ये करत असतं. आता नुसती साखर बंद करून चालणार आहे का मग अशा कंडिशनमध्ये? कारण आपल्या शरीरामध्ये तशी व्यवस्थाच केली की काहीही खाल्लं तरी त्याचं रूपांतर साखरेमध्ये होतंय आणि ह्या साखरेमधूनच आपल्याला ऊर्जा मिळत असते. म्हणजे मी बोलतोय, चालतोय, आपलं किडनी चालू आहे, हृदय चालू आहे, सगळ्यांसाठी जी काही ऊर्जा लागत असते तर ही ग्लुकोजचं कन्व्हर्शन ऊर्जेमध्ये होत असतं, त्या पद्धतीने आपल्याला ऊर्जा मिळत असते. त्यामुळे जर तुम्ही फक्त साखर बंद करून असं म्हणत असाल की तुमचं डायबिटीस कंट्रोल होईल किंवा साखरेमुळे डायबिटीस होतो, तर असं म्हणणं अजिबात चुकीचं आहे. तुम्हाला ओव्हरऑल सगळ्या समतोल आहारावर लक्ष देणं गरजेचं आहे. तुम्हाला बॅलन्स मील घेणं खूप गरजेचं आहे की ज्यामध्ये तुम्हाला carbohydrate, protein, fats, vitamins, minerals, fibres आणि पाणी ह्या 7 गोष्टींचा समावेश तुमच्या आहारामध्ये असणं खूप गरजेचं असतं. त्यामुळं नुसती तुम्ही साखर बंद केली तर डायबिटीस होणार नाही किंवा साखरेमुळे डायबिटीस होतो हे एक प्रकारचं मिथ आहे असं मी सांगतो. आणि दुसरी महत्वाची गोष्ट मी तुमच्या माध्यमातून सगळ्या प्रेक्षकांना सांगू इच्छितो की साखर, गूळ आणि मध हे सगळे एकमेकांचे भाऊ बहीण आहेत बघा, लक्षात घ्या. म्हणजे गंमत कशी होते, जरी बरेच जण साखर खात नाहीत आणि असं म्हणतात मग डॉक्टर आम्ही गूळ खाऊ का किंवा आम्ही मध वापरू का, तर हे सगळ्या गोष्टी एकमेकांच्या भाऊ बहीणच आहेत. त्याच्यामुळे याच्यामध्ये फारसा फरक नाहीये. जर साखर खाल्ल्याने रक्तातली साखरेची पातळी निश्चित जास्त वाढणार आहे, त्यामुळे समतोल आहार घ्या आणि नुसती साखर बंद करून बाकीच्या गोष्टी वाढवणं, बाकीच्या गोष्टी खात राहणं हे पण चुकीचं आहे.
अगदी बरोबर आहे. समतोल आहार घ्या असं म्हणतात डॉक्टर साहेब, पण समतोल आहार म्हणजे काय, म्हणजे काय असलं पाहिजे आपल्या आणि होऊच नये. कारण बऱ्याचदा काय असतं, झाल्यानंतर तो नियंत्रित ठेवणं, त्यासाठी बऱ्याच यातायात करणं, त्यापेक्षा होऊच नये असे तरुण मंडळी अनेक आहेत की जे डायबिटीजच्या आधीच्या टप्प्यावर आहेत, त्यांना काय सांगू आपण, की काय सांगू शकू आपण?
खूप खूप महत्वाची गोष्ट आहे बरं का. सध्या भारतामध्ये जवळजवळ 6.5 कोटी लोक असे आहेत की त्यांना डायबिटीस आहे.
त्यांना ते माहिती आहे, ते औषधं घेत आहेत.
हं, हं.
7.5 कोटी लोक असे आहेत की त्यांना डायबिटीस आहे पण त्यांना माहितीच नाहीये, ते औषधं पण घेत नाहीत.
हं, हं.
त्यांना कधीतरी ऍक्सिडेंटली कळणार आहे, कधीतरी दाताच्या डॉक्टरांकडे जातील, कधी डोळ्याच्या डॉक्टरकडे जातील, कधी ऍडमिट झाले.
हं.
कोरोनामध्ये बघा बऱ्याच जणांना डायबिटीस निघाला. आणि अजून 30 कोटी लोक असे आहेत की जे मधुमेह होण्याच्या मार्गावर आहेत.
हं. हं, हं, हं.
तुम्ही जे आता सांगितलं की मधुमेह होऊच नाही म्हणून काय करायचं, तर हे मधुमेह होण्याच्या मार्गावर अजून 30 कोटी लोक आहेत. म्हणजे 6.5 प्लस 7.5 14 कोटी लोक असे आहेत की जे ऑलरेडी डायबेटिक आहेत, प्लस अजून 30 कोटी लोक असे आहेत की जे ऑन the way आहेत, की ज्याला आपण आताच्या परिभाषेमध्ये म्हणतो की हे प्री डायबेटिक लोक आहेत.
हं, हं. बापरे! हं.
म्हणजे जवळजवळ 44 कोटी लोकसंख्या भारताची ही मधुमेहाच्या विळख्यात आहे सध्या तरी.
हं, हं.
म्हणजे 150 कोटी जर लोक आपले धरले तर 44 कोटी म्हणजे जवळजवळ 1/3 पॉप्युलेशन आपलं एक तर डायबेटिक किंवा प्री डायबेटिक आहे.
हं, हं.
तर आता हे प्री डायबेटिक कसे ओळखायचे?
हो, हो.
तर प्री डायबेटिक म्हणजे काय, सिंपल गोष्ट आहे. त्यांना एक साधी तपासणी करा, त्यांनी रक्तातली साखर तपासूच नका. जर तुमची उंची मोजायची प्रत्येकाने, समजा आपली उंची किती असते पुरुषांमध्ये 5 फूट 6 इंच, 5 फूट 7 इंच काय असेल त्याचं, 5 फूट म्हणजे किती इंच झालं, जवळजवळ 60 इंच 5 फूट म्हणजे, बरोबर, प्लस 6, 5 फूट 6 इंच उंचीच्या पुरुषाची म्हणजे 66 इंच उंची झाली, त्याला 2 ने भागायचं, म्हणजे उंची आली, सॉरी, उत्तर आलं 33.
बरं. हं. हं, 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 हं. बरं, बरं. हो. हं. हं, हं. बरं.
जर कमरेचा घेरा उंचीच्या अर्ध्यापेक्षा जर जास्त असेल ना, तर हे लोक प्री डायबेटिक आहेत, लक्षात घ्या.
बरोबर. हं. हं, हं.
They are prone to diabetes, ते ऑन the way आहेत.
okay. हं, हं.
म्हणजे तुमचा जर पोटाचा घेर सुटलेला असेल आणि तुमची भलेही रक्तातली साखर नॉर्मल असेल तरी सुद्धा तुम्ही प्री डायबेटिक आहात.
हं.
तुम्ही आत्ताच काळजी घेणं महत्वाचं आहे. किंवा अशा लोकांना जर कुठेतरी बऱ्याच जणांना असं वाटतं, असं कुठं असतं का, डॉक्टरांनी सांगितलं कमरेचा घेरा वाढला म्हणजे कुठे डायबिटीस होतो का, असं जर काही म्हणत असतील तर मी अगदी साधी तपासणी त्यांना करतो.
हं, हं. हं. हां.
बरेच जण काय करतात, फक्त रक्तातली साखर तपासतात. साखर तपासू नका, उपाशी पोटी जा आणि फास्टिंग इन्सुलिन तपासा.
हं.
शरीरामध्ये त्यांच्या उपाशी पोटी इन्सुलिन किती तयार होत आहे हे तपासा.
हं, हं.
ही जर इन्सुलिनची पातळी 2.6 ते 6 या रेंजच्या जर बाहेर जात असेल तर म्हणजे त्यांच्यामध्ये सुद्धा इन्सुलिन रेझिस्टन्स निर्माण झालेला आहे, त्यांच्यामध्ये सुद्धा इन्सुलिन प्रती अवरोध आहे आणि हे सुद्धा प्री डायबेटिक लोक आहेत.
हं. हं, हं. हं.
आता यांच्यामध्ये कारण, यांच्यामध्ये काय होतं, बरेच जण साखर तपासतात, माझी तर नॉर्मल आली, उपाशी पोटी 90, जेवणानंतर 130 आणि ते खुश राहतात.
ओके.
पोट असंच वाढलेलं राहतं, फास्टिंग इन्सुलिन वाढलेलं राहतं आणि मग 5 वर्ष, 10 वर्ष, 15 वर्ष अगदी आपलं शरीर ह्या वाढलेल्या पोटाला, वाढलेल्या इन्सुलिनला सांभाळत रक्तातली साखरेची पातळी नॉर्मल ठेवतं.
हं.
परंतु कालांतराने काय होतं 15 वर्षानंतर की तितक्या जास्त प्रमाणामध्ये शरीर आपलं इन्सुलिन तयार करू शकत नाही आणि मग जाऊन रक्तातली साखरेची पातळी वाढायला लागते.
हं, हं, हं. हं.
म्हणजे 15 वर्ष ह्याची सुरुवात आधीच झालेली असते, जे काही प्री डायबेटिक लोक आहेत.
हं, हं.
तर यांनी लक्षात घ्यायचं की यांच्या मानेवर जर कुठं काळे चट्टे येत असतील त्यांना कुठेतरी थकवा येत असेल.
हं.
बऱ्याच जणांमध्ये काय होतं, रात्री लवकर झोप लागत नाही, सकाळी उठावं असं वाटत नाही, व्यायाम करावा वाटत नाही, थकवा येतो.
हं.
आणि बऱ्याच जणांचं म्हणणं असं असतं की बाबा उरकत नाही किंवा इरिटॅबिलिटी असते, चिडचिडेपणा असतो.
हं.
ही सगळी म्हणजे प्री डायबिटीजची लक्षणच आहेत.
हं.
प्री डायबिटीज मध्ये तर फारसे काही लक्षण येत नाही, परंतु जर तुम्हाला थकवा येतोय, मानेवर काळा चट्टा आहे, फास्टिंग इन्सुलिन वाढलेलं आहे, तुमचं पोट सुटलेलं आहे, अशी जर कंडिशन तुमची असेल तर नक्कीच तुम्ही लाईफस्टाईल मॉडिफिकेशन, जीवनशैलीमध्ये बदल करणं खूप महत्वाचं आहे, असं मी तुमच्या माध्यमातून इथं सगळ्यांना सांगू इच्छितो.
ओके. हं. किती सोप्या आणि सुटसुटीत भाषेत तुम्ही समजावून सांगितलं की डायबिटीज मधुमेह पूर्वस्थिती ओळखायची कशी? कारण इतक्या बारकाईनं माणूस स्वतःकडेही पाहत नाही. तितक्या बारकाईनं आणि तितक्या छोट्या-छोट्या गोष्टींनी जर स्वतःकडे पाहायला लागला तर बहुधा अव्हॉइड करता येईल. मला वाटतं डॉक्टर साहेब, मला एक विचार वाटतोय, यातनंच कुतूहलाने निर्माण होणारा प्रश्न आहे की याला सर्वसाधारणपणे अलीकडच्या काळात जीवनशैली कारणीभूत आहे का?
100% जीवनशैली, हो, 100% जीवनशैली हीच कारणीभूत आहे.
बदललेली जीवनशैली.
कारण कुठल्याही आजाराचं जर मूळ असेल किंवा हे जे काही नॉन कम्युनिकेबल जे डिसिजेस आहेत की जे असंसर्गजन्य जे डिसीज म्हणतो आपण, की जसं डायबिटीज, ब्लड प्रेशर, हृदयविकार, वाढलेलं कोलेस्ट्रॉल, की याच्यामध्ये चतुसूत्री लक्षात ठेवणं खूप गरजेचं आहे.
हं. हं. हं.
सगळ्यात महत्वाचं म्हणजे योग्य आहार महत्वाचा आहे, योग्य व्यायाम महत्वाचा आहे, तणावमुक्ती महत्वाची आहे आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे रेग्युलर चेकअप महत्वाचा आहे. या चार गोष्टी आपण बऱ्यापैकी करत नाहीत.
हं.
आहारामध्ये बऱ्यापैकी बदल झालेत. आजकाल तुम्ही बघा सगळ्या घरामध्ये कार्बोहायड्रेटचं प्रमाण भरपूर आहे, म्हणजे फास्ट फूड आहे बऱ्यापैकी.
हं, हं.
दुसरी महत्वाची गोष्ट व्यायामाचं म्हणाल तर बऱ्यापैकी पॉप्युलेशन आता व्यायाम करतच नाही. तुम्ही वर्क फ्रॉम होम मुळे बरेचसे जण खुर्चीवर बसलेले असतात तासन तास, आणि एक तास बसणं म्हणजे अगदी एक सिगारेट ओढल्यासारखं आहे, इतकं ते भयानक आहे.
हं. हं, हं.
बऱ्याच जणांच्या तोंडून तुम्ही ऐकले असेल आतापर्यंत.
बापरे!
तिसरी महत्वाची गोष्ट आहे तर ते म्हणजे ताणतणाव.
हो, हो, हो.
आता ताणतणावामध्ये अपुरी झोप ही खूप महत्वाची गोष्ट येते की ज्यामध्ये आपल्या शरीरामध्ये कॉर्टिसॉल नावाचं केमिकल तयार होतं आणि कॉर्टिसॉल आपल्यामध्ये इन्सुलिन रेझिस्टन्स वाढवतो, इन्सुलिन प्रती अवरोध वाढवतो, आपलं पोट वाढायला लागतं.
हं, हं. हं, हं.
आणि चौथी महत्वाची गोष्ट म्हणजे रेग्युलर चेकअप आपल्याकडे नाहीच आहे.
हं.
फास्टिंग इन्सुलिन कोणी तपासलंय असं जर विचाराल तुम्ही तर अगदी 1% लोक सांगतील की बाबा आम्ही इन्सुलिन तपासले म्हणून.
हं.
99% लोक फास्टिंग इन्सुलिन तपासतच नाही.
हं, हं.
त्याच्यामुळं आहार, व्यायाम, त्याच्यानंतर तुमचे ताणतणाव आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे तुमचा रेग्युलर चेकअप, या चार गोष्टी खूप महत्वाच्या आहेत.
हं. हं.
त्या बऱ्यापैकी सगळ्यांनी त्याच्याकडे लक्ष देणं गरजेचं आहे.
हं, हं. रेग्युलर चेकअप म्हणजे काय? रेग्युलर चेकअप म्हणजे ज्याने मधुमेह झाला नाही त्यांनी रोजच्या रोज चेकअप करायचं?
नाही, रेग्युलर चेकअपमध्ये साधारणतः वर्षातून एकदा तरी ऍटलिस्ट आपल्या वाढदिवसाला, जर तुम्ही मधुमेही नसाल तर, तुम्ही डायबेटिक जर नसाल तर, आणि तुमचं वय जर 25च्या पुढे असेल तर तुम्ही कोलेस्ट्रॉल तपासणं खूप महत्वाचं आहे. तुम्ही तुमचं फास्टिंग इन्सुलिन तपासणं खूप महत्वाचं आहे. तुमचं ॲव्हरेज शुगर तपासणं महत्वाचं आहे. Kidney function, liver function, vitamin D, vitamin B12, calcium, iron, haemoglobin, WBC, platelet या सगळ्या गोष्टींची तपासणी करणं खूप ऍटलिस्ट वर्षातून एकदा. आणि ह्याला काही फारसा खर्च येत नाही. आजकाल अनेक पॅकेजेस मिळतात तुम्हाला 1000-1500 रुपयामध्ये ह्या सगळ्या चेकअप आजकाल तुमच्या जवळपास कुठेही होऊन जातो. त्याच्यामुळे जर तुम्ही मधुमेही नसाल तर तुमच्या दर वाढदिवसाला वयाच्या 25 नंतर किंवा 30 नंतर तरी तुम्ही दर वर्षातून एकदा ह्या तपासण्या करणं गरजेचं आहे. आता जर तुम्ही मधुमेही असाल तर मधुमेहींनी मात्र उपाशी पोटी आणि जेवणाच्या नंतर 2 तासांनी साखर तुम्ही जर ती नॉर्मल राहत असेल तर महिन्यातून एकदा तपासा. दर 3 महिन्यातून एकदा तुम्ही ॲव्हरेज शुगर तपासा, HbA1c तपासा. तिसरी महत्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही वर्षातून एकदा डोळ्याच्या डॉक्टरांकडे जा. भलेही तुम्हाला डोळ्याचा काही प्रॉब्लेम नसेल, परंतु तुमचं रेटिना स्कॅन करणं खूप महत्वाचं आहे. 200-250 रुपये खर्च येईल त्याला, वर्षातून एकदा करणं गरजेचं आहे. म्हणजे आम्ही तर ABC तयार केलं, ABCD डायबिटीससाठी, जे मधुमेह आहेत त्यांच्यासाठी. A for average sugar, average sugar म्हणजे तुमचं HbA1c मागच्या 3 महिन्याचा रेकॉर्ड करणं गरजेचं आहे.
ओके.
B for blood pressure, once in a month तुमच्या जवळच्या डॉक्टरांकडे जा, ब्लड प्रेशर चेक करा, ते 120/80 असलं पाहिजे. C for cholesterol levels and creatinine, म्हणजे तुमचं रक्तातलं कोलेस्ट्रॉलची पातळी आणि तुमचं किडनीचं फंक्शन क्रिएटिनिन हे महत्वाचं आहे. डी फॉर डाएट, तुमचं डाएट हे नेहमी डिसिप्लिन असावं. आणि E for exercise and eye checkup, व्यायाम तुमचा आठवड्यातले किमान 5 दिवस व्यवस्थित रेग्युलर असावा आणि डोळ्याच्या डॉक्टरांकडे वर्षातून एकदा जावं. त्यामुळे ABCDE या 5 गोष्टी जर लक्षात ठेवल्या मधुमेहींनी तर त्यांचं संपूर्ण आयुष्य व्यवस्थित निघून जाईल, कॉम्प्लिकेशन होणार नाहीत आणि किंबहुना जर काही कुणाला थोडेफार झाले असतील तर डॉक्टर त्याची नक्कीच काळजी घेतील.
डॉक्टर स्वामी, तुम्ही फार महत्वाचं सांगताय आणि अत्यंत विस्तृतपणे अभ्यासपूर्ण मांडणी केली. तुम्ही एक अत्यंत महत्वाचं वाक्य म्हणालात की नियमित व्यायाम फार गरजेचा आहे डायबिटीस झालेल्या मंडळीला किंवा मधुमेह रुग्णासाठी. तर काही डॉक्टर असा सल्ला देतात की रोज किमान 20-30 मिनिटं चाललं तरी पुरेसं आहे, म्हणजे पातळी नियंत्रित राहते. काय तथ्य आहे?
बरोबर. आता व्यायाम हा एक विषय खूप मोठा आहे, विस्तृत आहे. परंतु एक गोष्ट मधुमेहींनी लक्षात ठेवावी असे मला वाटतं की व्यायामाचं जे काही टेक्निक आहे, व्यायामामध्ये आपल्या म्हणजे रक्तातली साखर आणि चरबी, जवळजवळ रक्तातली 80% साखर हे आपले स्नायू वापरत असतात, आपले मसल्स वापरत असतात. आता जर तुम्ही नुसते चालायला गेले तर जे काही आपले सगळ्या संपूर्ण शरीरामध्ये जे स्नायू आहेत ते सगळे ऍक्टिव्हेट होत नाहीत. शरीराचा फक्त 40% भाग ऍक्टिव्हेट होतो तुम्ही चालायला लागले.
आता 40% भाग ॲक्टिव्हेट झाल्यामुळे तितकंसं नियंत्रण येत नाही. कदाचित साखर नॉर्मलाइज थोडीफार राहते असेल, परंतु त्याला औषध गोळ्यांचा डोस हळूहळू त्या लोकांचा वाढतच जातो. मी अनेक लोकांना भेटतो, रोज उठून तासभर चालतात तरी सुद्धा हळूहळू वाढत जातात, हळूहळू कॉम्प्लिकेशन वाढत जातात.
हं.
परंतु फक्त चालणं महत्वाचं नाही, तुमच्या संपूर्ण शरीराला व्यायाम देणं खूप गरजेचं आहे. त्याच्यामुळे तुम्हाला फ्लेक्झिबिलिटी, त्याच्यासाठी थोडंसं आठवड्यातून एक दिवस योगासनं, त्याच्यानंतर स्ट्रेंथ ट्रेनिंग, आठवड्यातून 3 दिवस किमान वजन उचलणं, ऍटलिस्ट ज्यांना शक्य नाही त्यांनी बॉडी वेट एक्सरसाइज करणं गरजेचं आहे.
हं, हं. हं.
आणि आठवड्यातले 2 दिवस कार्डिओ एक्सरसाइज करणं खूप गरजेचं आहे.
हं.
म्हणजे 3 दिवस जिम मध्ये जाऊन वजन उचलणं गरजेचं आहे, तरच तुमच्या मसल प्रिझर्व्ह होतील आणि डेव्हलप होतील.
हं.
कारण रक्तातली साखर आणि चरबी वापरणारी एकमेव गोष्ट आहे तर ती म्हणजे मसल्स. तर ते प्रिझर्व्ह करण्यासाठी आठवड्यातले 3 दिवस जाणं गरजेचं आहे.
हं, हं.
आठवड्यातले 2 दिवस तुम्हाला कार्डिओ एक्सरसाइज करणं गरजेचं आहे, जसं की चालणं, पळणं, सायकलिंग, स्विमिंग, ते क्रॉस ट्रेनर, तुम्हाला जे जमत असेल ते करा आठवड्यातले 2 दिवस.
हं.
त्याच्यामुळे तुमचं कार्डिओ रेस्पिरेटरी जी सिस्टम असते म्हणजे हृदय आणि तुमची फुफ्फुसं हे मजबूत राहतील.
हं.
आणि तिसरी महत्वाची गोष्ट म्हणजे वयानुसार जे काही काठिण्य येतं, लवचिकता कमी होते, त्यासाठी तुम्हाला योगासनं करणं गरजेचं असतं.
हं. हं.
आणि आपल्या भारतामध्ये बघा आजकाल तुम्ही आपल्या आशियाई देशामध्ये की आपल्या सगळ्या लोकांच्या मसल मास कमी झालेलं आहे बघा, मसल्स कमी आहेत.
ओके. हं.
आणि जवळजवळ भरपूर लोक 65 ते 70% लोक तुम्हाला असे दिसतील की त्यांचे हातपाय बारीक आहेत परंतु पोट वाढलेले आहे.
हो.
म्हणजे प्रॉब्लेम असा होतो की हातपाय बारीक राहतात, स्नायू कमी होतात आणि पोट वाढत राहतं, म्हणजे इन्सुलिन प्रती अवरोध होत राहतो.
हो, हो.
त्याच्यामुळे डायबिटीज, ब्लड प्रेशर, हृदयविकार आपल्याकडे बऱ्यापैकी वाढते.
हं.
तर त्यामुळे तुम्हाला मसल ट्रेनिंग आणि एक निसर्गाच्या नियमाप्रमाणे जसं जसं आपलं वय 30च्या पुढे वाढत जातं तसं तसं आपले जे काही स्नायू पेशी असतात ते 1 ते 2% आपोआप कमी होतात दर 10 वर्षाला.
हं. हं.
म्हणजे स्नायू कमी होतात, त्या कंडिशनला सार्कोपेनिया असं म्हणतात, की मसल मास कमी होतं परंतु हळूहळू मग फॅट्स वाढत जातात, चरबी वाढत जातात.
बरं. हं, हं. हं, हं, हं.
त्याच्यामुळं तुम्हाला मसल प्रिझर्व्ह करण्यासाठी नुसतं चालणं उपयोगाचं नाहीये. आठवड्यातले 3 दिवस स्ट्रेंथ ट्रेनिंग, आठवड्यातले 2 दिवस कार्डिओ एक्सरसाइजेस आणि आठवड्यातला 1 दिवस तुम्हाला योगासनं करणं खूप गरजेचं आहे असं मला वाटतं.
गरजेचं. अगदी महत्वाचं सांगताय. अगदी व्यायामाचं सुद्धा विस्तृतपणे विवेचन तुम्ही केलं की कुठला व्यायाम कुठल्या वयामध्ये आणि कुठल्या व्यक्तींसाठी गरजेचा आहे. डॉक्टर साहेब, मला सांगा की आहारातनं बऱ्यापैकी साखर आपली शरीरामध्ये जाते. आहारातनं आपण जे रोज जेवतो सकाळी उठल्यापासून रात्रीपर्यंतचं, तर हे आहारामधनं कुठल्या आहारातनं किती साखर आणि कुठले आहार टाळले पाहिजेत जास्त साखर जाऊ नये म्हणून?
हे बघा, बऱ्यापैकी तसं पाहिलं तर आपल्या शरीराला साखरेची गरज आहे, म्हणजे ग्लुकोजची गरज आहेच. त्याच्यामुळं आपण खूप साखर कशामध्ये किती आहे हे बघण्यापेक्षा त्यांनी बॅलन्स डाएट घेणं खूप महत्वाचं आहे.
हं. हं.
समतोल आहार घेणं खूप महत्वाचं आहे. जे काही कार्बोहायड्रेट्स असतात, जी सगळी धान्य असतात ना, त्याच्यामध्ये साखरेचं प्रमाण सगळ्यात जास्त असतं.
हं, हं. हं.
मग धान्य म्हणजे काय? गहू, ज्वारी, बाजरी, तांदूळ, याच्यामध्ये साखरेचं प्रमाण जास्त असतं. त्या खालोखाल जे असतं ते डाळीचे पदार्थ आणि कडधान्य, त्याच्यापेक्षा साखरेचं प्रमाण त्यामध्ये कमी असतं.
हं. हं.
आणि सगळ्यात कमी साखरेचं प्रमाण असतं तर ते म्हणजे तुमच्या भाज्या आणि तुमचे जे काही सॅलड्स आहेत, कांदा, काकडी, टोमॅटो, गाजर, यामध्ये ह्याचं प्रमाण खूप कमी असतं, साखरेचं प्रमाण खूप कमी असतं.
हं.
त्यामुळे जर मधुमेही जेवायला बसत असेल किंवा एखाद्याला वजन कमी करायचं असेल तर अशा लोकांनी जेवायला बसताना 4 गोष्टी महत्वाच्या ताटात घेतल्या पाहिजे. सगळ्यात महत्वाचं म्हणजे एक वाटी भाजी जी प्रत्येकाच्या घरामध्ये असते, त्यानंतर एक वाटी वरण, की बऱ्यापैकी आपल्याकडे प्रोटीन डेफिसिट असतात बरेच जण, एक वाटी वरण, एक वाटी सॅलेड, आणि मग ह्या ज्यावेळेस तुम्ही 3 वाट्या बरोबर भरून घ्याल त्यावेळेस त्यासोबत तुम्हाला एक पोळी खाण्याचा अधिकार आहे.
हं. हं.
म्हणजे एका पोळीला तुम्ही 3 वाट्या संपवणं खूप गरजेचं आहे.
ओके.
तुम्हाला जर दुसऱ्या पोळीची भूक असेल तर तुम्ही अजून 3 वाट्या भरून घ्या.
हं, हं.
म्हणजे 2 पोळ्या खायच्या असतील तर तुम्हाला 6 वाट्या लागतील.
हं, हं.
3 पोळ्या खायच्या असतील तर किती वाट्या लागतील? जवळजवळ 9 वाट्या लागतील तुम्हाला. आणि मग 3 पोळ्या आणि 9 वाट्या एवढं जेवण काही माझ्या माहिती तरी सर्वसामान्याला जाणार नाही.
हं, हं, हं.
त्यामुळे आपोआप कार्बोहायड्रेटचं प्रमाण तुमचं कमी होईल, तुमचं धान्याचं प्रमाण कमी होईल आणि तुमचं जे काही मील आहे तर ते आपोआप बॅलन्स होईल.
हं. हं.
म्हणजे तुम्हाला जे काही आवश्यक पोषक द्रव्य पाहिजेत की ज्याच्यामध्ये विटॅमिन्स, मिनरल्स, प्रोटीन्स, फायबर्स हे सगळ्या गोष्टी तुम्हाला योग्य प्रमाणात मिळतील आणि तुमच्या शरीराची हार्मनी ही व्यवस्थित राहील.
ओके. हं. हं.
बॅलन्स मील खूप महत्त्वाचं.
बरोबर. अत्यंत बॅलन्स मील म्हणजे समतोल आहार. आपल्या जेवणामध्ये आपण रोज जे जेवण करतो सकाळी, दुपारी, संध्याकाळी, त्यामध्ये सगळ्या प्रकारचे जे आहार आहे तो अत्यंत आपल्या शरीरासाठी महत्त्वाचा आहे असं डॉक्टर साहेब सांगतायत. डॉक्टर साहेब, मला आणखी एक समाजामध्ये गैरसमज आहे की समज आहे की वास्तव आहे मला माहित नाही, पण असं एक बोललं जातं की डायबिटीज झालेल्या माणसाला नंतर कुठलाही आजार झाला तर तो लवकर बरा होत नाही. काय नातं आहे या बाकीच्या आजारांचं आणि डायबिटीजचं?
अगदी 100% या गोष्टीमध्ये काही सत्य पण आहे. कारण डायबिटीज सगळ्यात महत्वाचं, it is a progressive disease.
हं.
सगळ्यात महत्वाचं हळूहळू वाढत जाणारा आजार आहे.
हं.
त्यामुळं तो पहिले 2-3 वर्ष तो कमी त्रास देतो.
हं.
हळूहळू जसं जसं तो मोठा होतो, म्हणजे आम्ही त्याला म्हणतो सुरुवातीच्या टप्प्यात ते लहान बाळ असतं, 3 वर्षाचं बाळ, 8 वर्षाचं मूल, त्याच्यानंतर 10 वर्षाचं, 15 वर्ष, 16 वर्ष, 10-12 वर्षानंतर तो त्रास द्यायला लागतो.
हं. हं.
मग अशा लोकांमध्ये जर डायबिटीसमध्ये तुमचे जर शुगर अनकंट्रोल असेल तर तुमच्या जखमा भरून न येणं, ही गोष्ट खूप कॉमन पाहायला मिळते.
हं, हं. हं.
त्यानंतर रक्तातली साखरेची पातळी जर सातत्याने जास्त राहत असेल तर क्रोनिक किडनी डिसीज, की म्हणजे हळूहळू सुरुवातीला लघवीमधून तुमचं युरिन मायक्रो अल्बुमिन जायला लागतं आणि किडनी हळूहळू खराब व्हायला लागते.
हं.
त्याच्यानंतर तुमचं डोळ्याशी संबंधित आजार म्हणजे रेटिना खराब व्हायला लागतो. त्यानंतर म्हणजे याचे दोन मुख्यत्वे प्रकार येतात.
हं.
एक तर मायक्रोव्हॅस्क्युलर डिसीजेस आणि मॅक्रोव्हॅस्क्युलर डिसीज. म्हणजे रक्तवाहिन्या जर लहान लहान रक्तवाहिन्या जर खराब झाल्या तर तुमचे डोळे, किडनी, हृदय या गोष्टींना त्रास होतो.
हं.
आणि जर मोठ्या रक्तवाहिन्या खराब झाल्या तर मग तुम्ही ऐकलं असेल की गँग्रीन होतो किंवा मग हृदयाची रक्तवाहिनी एखादी ब्लॉक झाली तर हार्ट अटॅक, अगदी बायपास सर्जरी पर्यंत सुद्धा या लोकांना जावं लागतं.
हं, हं.
हे सगळं कुणामध्ये होतं की रक्तात साखरेची पातळी जर सातत्याने अनियंत्रित ठेवली तर अशा लोकांमध्ये होतं.
हं.
जर तुम्ही रक्तातली साखरेची पातळी नियंत्रित ठेवत असाल, तुमचं HbA1c जर हे 7 पेक्षा कमी असेल आणि तुम्ही चारही गोष्टींवर व्यवस्थित काम करत असाल, योग्य आहार घेत असाल, व्यायाम व्यवस्थित करत असाल, ताणतणाव कमी घेत असाल आणि चेकअप करत असाल तर मधुमेहींमध्ये कॉम्प्लिकेशन होत नाहीत.
हं, हं. हं.
आम्ही अनेक पेशंट पाहतो की म्हणजे पूर्ण आयुष्य निघून जातं परंतु डायबिटीस काही त्रास देत नाही.
हं.
परंतु जे लोक त्याला सिरियसली घेत नाहीत तो मात्र त्यांना आयुष्यामध्ये सिरियसनेस देतो.
हं. हं.
हे तेवढं सत्य.
<clears throat> बरोबर. डायबिटीजबद्दल सीरियस झालं तरच तो आपल्याला व्यवस्थित सांभाळता येऊ शकतो किंवा तोही आपल्याला सांभाळेल व्यवस्थित. डॉक्टर साहेब, या अनुषंगाने येणारा प्रश्न आहे की थेट डायबिटीसनी होणाऱ्या मृत्यूचं प्रमाण कितपत आहे? थेट म्हणजे थेट विचारायचं असं आहे की डायबिटीसनी मृत्यू येतो का?
डायबिटीसनी डायरेक्ट मृत्यू येत नाही, परंतु डायबिटीसमुळं जे काही हृदयविकार होतात, जवळजवळ आपल्याकडं 30% हृदयविकार आणि लोकांमध्ये म्हणजे मागचा जो काही सर्वे आहे तर 30% लोक हृदयविकाराच्या झटक्याने गेलेले आहेत. त्यामध्ये किडनीच्या आजाराचं प्रमाण जवळजवळ 20% आहे.
हं.
त्याच्यानंतर कायमस्वरूपी अंधत्व येणं, रेटिनोपॅथी होते.
हं.
त्याच्यानंतर ब्लड प्रेशर, डायबिटीस पेक्षा डायबिटीसमुळे जे काही कॉम्प्लिकेशन्स निर्माण होतात तर त्याच्यामुळं जे काही एंड ऑर्गन्स खराब होतात, जे व्हायटल ऑर्गन्स तुमचे खराब होतात, त्यामुळे मात्र एक तर अपंगत्व किंवा डायरेक्ट म्हणजे मॉर्बिडिटी किंवा मॉर्टॅलिटी, डायरेक्ट मृत्यू किंवा अपंगत्व तुम्हाला येऊ शकतं, की ज्याच्यामध्ये पॅरालिसिस, लकवा हे सगळं कॉमन गोष्टी आहेत.
ओके. हं.
आणि याच्यानंतर गँग्रीन होणं, सेप्टिसेमिया होणं, हे भरपूर कॉम्प्लिकेशन्स हे डायबिटीसमध्ये होऊ शकतात.
हं. हं. हं, हं, हं. डॉक्टर साहेब, अत्यंत महत्त्वाचं सांगितलं की डायबिटीस स्वतः घेऊन जात नाही, परंतु त्याचे जे बाकी भाऊबंद जे आहेत, बाकी जे आजार आहेत, ते आपल्याला नियंत्रित ठेवता आले तर आपल्याला डायबिटीस आणि एकूणच सगळ्यापासून वाचता येऊ शकतं. एक शेवटचा प्रश्न विचारतो. डायबिटीस सर्वाधिक कुणामध्ये आढळतो? कुठल्या वयाच्या टप्प्यानंतर की तारुण्यातही होऊ शकतो?
आता पूर्वी असं मानलं जायचं की बघा 60 नंतर होणारा हा आजार आहे, परंतु आज आम्ही अगदी डे टू डे प्रॅक्टिसमध्ये पाहतो तर एक 12 वर्षाचा मुलगा आहे की ज्याच्यामध्ये टाईप 2 डायबिटीस आहे, त्याची ओबेसिटी वाढली, वजन वाढले अगदी.
हो.
हा, आणि तुम्ही पण ऐकलं असेल की 17 वर्षाच्या मुलीला हार्ट अटॅक आला, 3 वर्षाच्या मुलीला हार्ट अटॅक आला. या गोष्टी आता आजकाल काही वयाचं बंधन कुठे राहिलेलं नाही असं मला वाटतं, की ज्याच्यामध्ये आपल्याला म्हणजे कमी वयामध्येच टाईप 1 डायबिटीस, टाईप 2, टाईप 1 तर ठीक आहे, परंतु टाईप 2 डायबिटीस सुद्धा 12 वर्षाच्या 14 वर्षाच्या मुलांमध्ये आम्हाला आजकाल बघायला मिळतं. आणि याच्यामध्ये मूळ कारण म्हणजे बदललेली जीवनशैली, सगळ्या गोष्टींमध्ये असलेला तणाव आणि कुठेही ग्राउंड नाहीये, मुलांना खेळायला वेळ नाहीये, त्याच्यानंतर घरीच मोबाईल पाहतायत, टीव्ही पाहतायत, सगळं जंक फूड चालू आहे आणि सरासरी एक चिप्सचं पॅकेट किंवा फरसाण हे सर्रास आजकाल सगळ्या घरांमध्ये आहे, चहा बिस्किट सर्रास घरामध्ये आहे. तर या गोष्टी कुठेतरी तरुण वयामध्येच, लहान मुलांमध्येच या आजाराला जन्म देतात असं मला वाटतं. त्यानंतर 40 नंतर होणारा आजार तर जो पूर्वी 60 नंतर दिसत होता तो आता 40 मध्येच दिसतोय बऱ्याच जणांमध्ये, आणि 12-15 वर्षामध्ये सुद्धा काही टाईप 2 डायबिटीस पाहायला मिळतात.
अगदी महत्वाचं सांगतायत डॉक्टर सुबोध देशमुख की पूर्वी 60 नंतर हा आजार व्हायचा, नंतर कालांतराने तो 40 नंतर व्हायला लागला. आता अगदी 12 वर्षाच्या मुलालाही डायबिटीज झाल्याचं त्यांनी उदाहरण सांगितलं. त्यामुळे अगदी तारुण्यात आणि त्याला कारणही सांगितले की जीवनशैली, आपल्या काहीही खाणं, चिप्स खाणं किंवा ओबेसिटी वाढेल, स्थूलत्व वाढेल अशी कुठल्याही गोष्टीचा आपण आहारावर ताळतंत्र न ठेवणं, आपल्या शरीरावर स्वतःचं नियंत्रण न ठेवणं, त्या सगळ्याच गोष्टींमुळे दिवसेंदिवस डायबिटीज देखील खूप तरुण होतोय आणि तो आयुष्यभर आपल्याला मग वागवावा लागतोय. तर यासाठी आपण आपल्या आहारावर नियंत्रण हवं, आपली जीवनशैली संतुलित हवी, आपण नित्यनियमाने व्यायाम करायला हवा, आपल्या आहारामध्ये चौरस सगळी जिन्नस हवेत आणि या सगळ्याबरोबरच ताणतणाव नको आहे. अर्थात ताणतणावापासून कुणाची मुक्ती नाही, पण त्या ताणतणावाचं व्यवस्थापनही करता आलं पाहिजे. अतिशय सुटसुटीत, अतिशय अभ्यासपूर्ण अशी मांडणी डॉक्टर सुबोध देशमुख यांनी मधुमेह या गोड आजाराविषयी केली. गोड हे फक्त त्याचं नाव आहे किंवा साखरेविषयी आजार असल्यामुळे आहे, परंतु तो त्याच्याबरोबर जे भाऊबंद जर एकवटले तर प्रसंगी माणसाला मृत्यूचा देखील सामना करावा लागू शकतो. इतका भयानक हा आजार आहे. त्यामुळे त्याला इतकं सिरियस, इतकं लाईटली घेता उपयोगाचं नाही, त्याला सिरियसलीच घ्यायला हवं. त्याच्याबाबत आपण अत्यंत काळजीपूर्वक आपण त्याच्याकडे पाहायला हवं. अशा पद्धतीची मांडणी डॉक्टर सुबोध देशमुख यांनी केली. डॉक्टर, आपण अत्यंत व्यग्र दिनक्रमातनं वेळ काढून ABC news मराठीसाठी आपल्या दर्शकांशी संवाद साधला, त्याबद्दल मी आपल्याला मनापासून धन्यवाद देतो. आपण या भागात थांबूया, भेटूया पुढच्या भागात. Thank you so much.
नमस्कार.
ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा ABC Marathi news.